हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे ज्वेलरी शॉपिंग रिलेटेड ब्लॉग असणार आहे. आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुणे रविवार पेठ होलसेल ज्वेलरी मार्केटमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. यांच्याकडे तुम्हाला खूप सुंदर सुंदर रजवाडी, महाराष्ट्रीयन बँगल्स, बरंचसं काही तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. सो आता आपण शॉपच्या आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडे ज्वेलरीच्या काय काय व्हरायटी आहेत ते पाहूया. आणि सध्या यांच्याकडे धमाकेदार आपल्या ऑडियन्ससाठी ऑफर आहे. तुम्ही या ठिकाणी खरेदीला आलात आणि कमीत कमी 5000 किंवा त्यापुढची खरेदी केला तर तुम्हाला या ठिकाणी खरेदीवर हमखास भेटवस्तू मिळणार आहे. आणि सोबत यांचं स्वतःचं इंस्टाग्राम पेज आहे, त्याला जर तुम्ही फॉलो केलात आणि हा व्हिडिओ दाखवलात तर तुम्हाला एक्स्ट्रा 10% डिस्काउंट एक खरेदीवर मिळणार आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडचं ज्वेलरीचं कलेक्शन बघूयात.
नमस्कार, रंगीला बँगल्स अँड ज्वेलरीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याकडे ऑल टाईपमध्ये तुम्हाला ज्वेलरी भेटून जाईल. Clutcher, clip, A to Z bangles वगैरे ऑल टाईपमध्ये ज्वेलरी तुम्हाला भेटून जाईल. आणि जर तुम्ही आमच्या शॉपमध्ये आले आणि जर तुम्ही 5000च्या वर खरेदी केलं तर तुम्हाला एक गिफ्ट म्हणून दिवाळीसाठी बेस्ट गिफ्ट भेटणार आहे.
ओके.
आणि जर तुम्ही ते व्हिडिओ बघून आले असेल, तुम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करेल, त्यांना आम्ही 10% एक्स्ट्रा डिस्काउंट देणार आहे. आज तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन आलं, ते म्हणजे रजवाडी वाटीमध्ये असणार आहे. क्वालिटी, फिनिशिंग एकदम बेस्ट भेटणार आहे आणि होलसेल रेटमध्ये भेटणार आहे. जर तुम्ही सिंगल पीस घेतला तरी पण सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटणार आहे.
ओके.
तुम्हाला स्टार्टिंग एक पीस दाखवतो, बघू शकता तुम्ही. क्वालिटी, फिनिशिंग बघू शकता. चौरस्की पॅटर्न मध्ये येणार आहे आणि पूर्ण हाय गोल्ड असणार आहे आणि सोन्यासारखं लुक देणार हे पीस आहे, बघू शकता तुम्ही.
ओके.
आणि याच्यामध्ये डिझाईन भरपूर आहे आपल्या शॉपमध्ये. जर तुम्ही शॉपला आले तर अजून डिझाईन बघायला भेटणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर
मस्तच. स्टार्टिंग रेंज काय असणार आहे याच्यामध्ये?
स्टार्टिंग रेटमध्ये नॉर्मल 500 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे वाट्यांमध्ये डिझाईन आणि क्वालिटी एकदम बेस्ट भेटणार आहे तुम्हाला.
वाव. आणि हे कसं आहे?
हे तुम्हाला मॅडम होलसेल रेटमध्ये 700 रुपयापासून स्टार्ट आहे. व्हिक्टोरियन मोजन आहेत.
व्हिक्टोरियन सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. व्हिक्टोरियन मंगळसूत्राचे पेंडंटचे देखील यांच्याकडे खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. 700-800 स्टार्टिंग रेंजमध्ये आहे. त्यानंतर तुम्हाला पाहिजे तर 2, 2.5, 3 हजार पर्यंत देखील याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील. खूप सुंदर सुंदर ट्रेंडिंग हे सगळे पेंडंटचे पॅटर्न आहेत. सो लवकरात लवकर तुम्ही रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला होलसेलमध्ये, रिटेलमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. यांच्याकडे तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक प्रत्येक व्हरायटीमध्ये बघायला मिळेल. असे बॉक्सच्या बॉक्स भरलेले असतात आणि तुम्हाला हव्या त्या रेंजमध्ये, हव्या त्या क्वालिटीमध्ये यांच्याकडे तुम्ही मंगळसूत्र अशा प्रकारचे पेंडंट खरेदी करू शकता. खूप सुंदर व्हरायटी आहेत आणि ऑनलाईन देखील तुम्ही यांच्याकडचा माल मागवू शकता. इथे बघू शकता, हे कस्टमरनी काढलेलं पार्सल आहे, हे पण कस्टमरचं पार्सल आहे, हे पण आहे, हे पण आहे. म्हणजे तुम्ही होलसेलमध्ये पण यांच्याकडून खरेदी करून घेऊ शकता ऑल इंडियामध्ये. अच्छा, हे पण कस्टमरचे पार्सल आहे.
हे सगळे कस्टमरचे आहे, म्हणजे आम्ही इंस्टाग्रामवर पोस्ट केलेले आहे आणि त्या कस्टमरने स्क्रीनशॉट पाठवून आम्हाला ऑर्डर दिले आहे, कारण क्वालिटी, प्राइस एकदम रिजनेबल वाटलं, त्या हिशोबाने आपल्याला कस्टमरने ऑर्डर दिलाय.
हां,
त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आपल्याला ऑर्डर दिले, तुम्हाला दाखवतो एक एक पीस.
ओके. वाव, हे बघू शकताय, आतमध्ये बिल आहेत कस्टमरचे आणि त्यांनी हे ऑनलाईनचं यांचं कस्टमरचं हे पार्सल आहे.
पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये सिंगल पीस पण पाठवता तुम्ही?
सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटून जाईल.
ओके.
शॉपला तुम्ही व्हिजिट करताना आला तर तुम्ही ऑनलाईन पण तुम्ही ऑर्डर करू शकता.
बघू शकता, आता दिवाळी आलेली आहे, तर दिवाळी निमित्त तुम्हाला बहिणीला वगैरे काही गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
ते सगळे कस्टमरनी बुक केलेलं आहे आणि एकदम दिवाळीचं स्पेशल म्हणजे न्यू कलेक्शन आलेलं आहे आपल्या शॉपमध्ये.
ओके ओके. हे महत्वाचं आहे, ऑनलाईन भेटलं पाहिजे, सर्व्हिस व्यवस्थित भेटली पाहिजे.
सर्व्हिस बेस्ट भेटणार आहे. तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की दादा कसं सर्व्हिस देतात आपल्याला.
बरोबर आहे,
एकदा फक्त शॉपमध्ये या आणि तुम्हाला कलेक्शन भरपूर व्हरायटी बघायला भेटणार आहे.
बरोबर आहे. आपण असेच दुकानं एक्सप्लोअर करतो ज्यांची सर्व्हिस चांगली आहे.
तर आपण कस्टमरला चांगली सर्व्हिस दिली तर दुसरा कस्टमर आपल्याकडे कस्टमर घेऊन येणार.
बरोबर आहे, बरोबर.
आणि मेन म्हणजे सर्व्हिस, जर सर्व्हिस आपण एकदम बेस्ट दिली तर आपल्याकडे 2 ना 3 4 कस्टमर आपल्याकडे ते घेऊन येणार आपल्याकडे.
बरोबर आहे. तर या दादाकडे तुम्ही विश्वासानं खरेदीसाठी येऊ शकता.
आणि क्वालिटी तुम्हाला एकदम बेस्ट भेटणार आहे आणि स्टोनची वगैरे वॉरंटी येणार आहे. कधी काय झालं तर तुम्हाला सर्व्हिस एनी टाइम भेटेल, असं नाही तुम्ही घेऊन गेलं परत तुम्हाला सर्व्हिस नक्की भेटणार आहे आणि बेस्ट क्वालिटी भेटणार आहे.
बरोबर.
जर तुम्हाला महाराष्ट्रीयन ज्वेलरी पाहिजे असेल तर महाराष्ट्रीयनमध्ये पण आपल्याकडे कॉम्बो आहे. बघू शकता तुम्ही, चंद्रकोर हार, त्याच्यामध्ये 3 लाईन माला, 4 लाईन पाहिजे, आंबा हार वगैरे पाहिजे, पूर्ण तुम्हाला ब्रायडल लुकमध्ये जर पाहिजे असेल तर ते पण आपल्या शॉपमध्ये आहे. आणि याच्यामध्ये अजून भरपूर डिझाईन आपल्या शॉपमध्ये भेटून जाणार आहे.
अच्छा, हे काय 1 ग्रॅम मध्ये आहे का?
1 ग्राम पॉलिश एकदम बेस्ट भेटणार आहे. 1 ग्राम क्वालिटी फिनिशिंग छान भेटणार आहे.
प्रीमियम हा.
आणि कलर भेटेल, कलर ग्रीन, राणी, मल्टी कलर, हे तिन्ही कलर राणी भेटून जाईल तुम्हाला.
आणि याच्यात कलर पण येतील ना ह्या स्टोन मध्ये? ओके, फार सुंदर. इथे बघू शकताय, अगदी सुंदर असा हा महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल ज्वेलरीचा पॅटर्न आहे आणि तुम्हाला ऑनलाईन घरबसल्या देखील हा ऑर्डर करता येणार आहे. <coughs> इथे बघू शकताय, मल्टी स्टोन मध्ये आहे, शॉर्ट मध्ये चंद्रकोर हार आहे, लॉंग मध्ये आहे. अशा प्रकारचं मंगळसूत्राचं माळा बघू शकताय तुम्ही. फार सुंदर आणि हाताला फील होतं याचं क्वालिटी, एकदम प्रीमियम क्वालिटीचं हे कलेक्शन असणार आहे. काय स्टार्टिंग रेंज मधून जातात मग?
स्टार्टिंग रेट मॅडम आंबा हार वगैरे घेतला 300-400 पासून स्टार्टिंग आहे. आणि जर तुम्हाला कॉम्बो पाहिजे तर कॉम्बो पण बेस्ट रेटमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
ओके,
आणि जर तुम्हाला परचेस करताना आलं तर आपल्या शॉपमध्ये रेंटनी पण अवेलेबल आहे, तर रेंटनी पण तुम्ही करू शकता.
ओके ओके, डिटेल माहितीसाठी रेटच्या वगैरे तुम्ही यांना कॉल करू शकता. हा कसा आहे मग हा?
हा कॉम्बो तुम्हाला लॉंग शॉर्ट आणि विथ इयरिंग 2000ला पूर्ण तुम्हाला कॉम्बो भेटून जाईल लॉंग शॉर्ट. आणि जर तुम्हाला सिंगल पाहिजे तर सिंगल पण भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा, हा वरचा पाहिजे तर वरचा किंवा लॉंग पाहिजे तर लॉंग, शॉर्ट जसं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. अगदी 2000 रुपयामध्ये तुम्हाला हा संपूर्ण सेट या ठिकाणी मिळणार आहे.
हे बघू शकता, हे पण एकदम बेस्ट क्वालिटी आहे. बघू शकता फिनिशिंग क्वालिटी एकदम 1 ग्राम सारखं गोल्ड म्हणजे सोन्यासारखं लुक देणार हे पीस आहे. बघू चॉकर लॉंग
बरोबर आहे. 1 ग्रॅम मध्येच असेल ना हे?
1 ग्राम 1 ग्राम ब्रास.
1 ग्रॅम मध्येच आहे, फक्त सोन्याचं तुम्हाला फिनिशिंग याच्यामध्ये दिलेलं आहे. ॲट ॲक्च्युअल जे शोरूम मधले सोन्याचे दागिने असतात तसं सेम फिनिशिंग आहे, क्वालिटी तशीच असणार आहे. आणि याची म्हणजे किती याचं पॉलिश वगैरे कसं असणार आहे?
पॉलिश वगैरे जात नाही, फक्त परफ्यूमने आणि पाणीने थोडा सांभाळून ठेवा. बाकी आम्ही जे पॅकिंग तुम्हाला करणार त्या हिशोबाने तुम्ही पॅकिंग करून ठेवा. प्लास्टिक बॉक्स देणार त्याच्यामध्ये तुम्ही ठेवा, मग काहीच होणार नाही तुम्हाला.
ओके, एअर टाईट ठेवलं पाहिजे.
हां, जर तुम्ही त्यांचा यूज नीट केला तर तुम्हाला टिकेल ते, लाईफ टाईम टिकेल.
ओके, लाईफ टाईम टिकेल. त्याचं कसं आपण कधीतरीच वापरतो.
हां हां,
आणि हा साज
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन भरपूर भेटून जाईल लॉंग शॉर्ट मध्ये. जर तुम्ही शॉपला आले तर तुम्हाला नक्की भरपूर व्हरायटी बघायला भेटणार आहे.
हो, फारच सुंदर.
एकदा तुम्ही व्हिजिट करा शॉपला.
इथे बघू शकता बेलपान ठुशी आहे, याला आतून तुम्ही बघू शकता गादी दिलेली आहे आणि हा ट्रेडिशनल कोल्हापुरी साज आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स, याच्यामध्ये मला गेरू पॉलिश पण येतं.
गेरू पॉलिश भेटेल ना, गोरी पॉलिश पण भेटेल तुम्हाला.
ओके, सगळ्या व्हरायटी आहेत. अगदी तुम्हाला होलसेलमध्ये रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहेत. हे फक्त सॅम्पल आहेत. तुम्हाला ऑनलाईन देखील पाहिजे असेल यांच्याकडून खरेदी तर यांना कॉल व्हॉट्सअप करू शकता आणि डिटेल माहिती तुम्ही घेऊ शकता.
आणि हे तुम्हाला बघा, हे क्वालिटी एकदम व्हायरल म्हणजे मोस्ट सेलिंग आणि मोस्ट पीस सेलिंग झालेलं हे पीस आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी फिनिशिंग. आमच्या समोर कावडे ज्वेलर्स आहे, त्याच्याकडून आमचे कस्टमर येतात, ते दादा तुमच्याकडे सेम रिअल सोन्यासारखं सगळे पीस भेटतात.
बरोबर आहे. होलसेल रेटमध्ये आणि रिटेलमध्ये किती फरक असतो, म्हणजे रेटचा फरक असतो?
रेट होलसेलमध्ये पण तुम्हाला क्वांटिटी पीस घ्यायला लागेल आणि रिटेलमध्ये पण तुम्हाला एकदम रेट बेस्ट टू बेस्ट भेटणार आहे, ते तुम्हाला कुठे मार्केटमध्ये भेटणार नाही. तुम्ही कुठे पण इन्क्वायरी करू शकता, रेटमध्ये फरक पडणार नाही, रेटमध्ये एक रुपयाचा फरक नाही पडणार. क्वालिटी आणि छान भेटणार आहे, best quality आणि quality.
Okay, best quality product आणि खात्रीशीर खरेदी करू शकतो.
आणि वॉरंटी येणार. मेन म्हणजे स्टोनची वगैरे कधी काय तर त्याला तुम्हाला सर्व्हिस भेटेल. तुम्हाला कधी पण काय झालं तर तुम्हाला सर्व्हिस एनी टाइम भेटेल.
अच्छा.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला अजून डिझाईन बघायचं असेल लॉंग मध्ये भरपूर डिझाईन भेटून जाईल आपल्यामध्ये. तुम्हाला एक एक पीस दाखवतो व्हिडिओ.
सुंदर पॅटर्न दिसतोय, हा कसला आहे?
हे कुंदन आहे मॅडम, कुंदन, ओरिजिनल कुंदन, फिनिशिंग वगैरे एकदम गोल्ड सारखी फिनिशिंग देणार.
ओरिजिनल कुंदन.
क्वालिटी बघा, फिनिशिंग एकदम. ह्याच्यामध्ये पण पॅटर्न येतात, म्हणजे पाची कुंदन, साधं कुंदन, प्लास्टिक कुंदन, पण आपल्याकडे ओरिजिनल पीस भेटणार आहे. कुंदनची व्हरायटी एकदम बेस्ट टू बेस्ट आहे आणि कधी काय स्टोन वगैरे पडलं तर तुम्हाला सर्व्हिस भेटेल.
ओके, आणि कुंदनची ज्वेलरी काय स्टार्टिंग रेंजमध्ये आहे आपल्याकडे?
कुंदनची ज्वेलरी नॉर्मली 800-900 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे आणि क्वालिटी चांगली भेटणार आहे.
ओके,
नॉर्मल मध्ये पण भेटतात ते 200-300, ते प्लास्टिक कुंदन असतात, ते क्वालिटी एकदम लो क्वालिटी असतात, ते आपण ठेवत नाही. क्वालिटी म्हणजे कस्टमरचं
म्हणजे सगळी प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी मिळणार आहे.
प्रीमियम क्वालिटी, क्वालिटी प्रीमियम भेटेल तुम्हाला.
क्वालिटीमध्ये इथं कॉम्प्रोमाइज नाही. तुम्ही बघू शकता ओरिजिनल सोन्याचे जसे दागिने असतात, कुंदन असो, 1 ग्रॅम असो, गेरू पॉलिश असो, हे सगळे दागिने तुम्हाला या ठिकाणी प्युअर क्वालिटीचेच मिळणार आहेत. ही कशी आहे ज्वेलरी 1 ग्रॅम मध्येच?
हा, क्वालिटी वगैरे बेस्ट आहे आणि याच्यामध्ये आपल्याकडे कलर सुद्धा भेटून जाईल तुम्हाला. हे जर तुम्हाला राणी, ग्रीन, पिंक, एक तुम्हाला ऑल टाईप मध्ये तुम्हाला एक कलर भेटून जाईल आणि रनिंग ट्रेंडिंग कलर आहे आणि ऑल साडी, लेहंग्यावर सगळ्यावर सूट होणार आहे.
ओके. हा पण सुंदर आहे.
आणि ह्याच्यात मोत्यांमध्ये तुम्हाला जर कुंदनमध्ये नेकलेस पाहिजे ते पण तुम्हाला भेटून जाईल. लॉंग, शॉर्ट, इयरिंग, बिंदी, ऑल पूर्ण सेट तुम्हाला भेटून जाईल. ह्याच्यामध्ये डिझाईन पण आपल्याकडे शॉपमध्ये अवेलेबल आहे.
हे रजवाडी मस्त.
हे रजवाडी,
हो, फार सुंदर सुंदर रजवाडी ज्वेलरीचे पॅटर्न्स तुम्हाला इथे आल्याच्या नंतर बघायला मिळतील. काही ज्वेलरी आम्ही फक्त नमुने डिस्प्लेमध्ये ठेवलेले आहेत. क्वांटिटी तुम्हाला बघायची असतील, आणखी डिझाईन बघायची असतील तर तुम्ही दुकानला व्हिजिट करा. दुकानचा detail address, mobile number, Google map location सगळं काही व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये दिलेलं आहे. आणि हा सेट कसा आहे?
हे रजवाडी मॅडम, रजवाडी हे लेहंगावर वगैरे तुम्हाला घालायचं असेल तर कुठलं पण तुम्ही लेहंगा, साडी
ब्राईड स्पेशल आहे.
ब्राईड स्पेशल, ब्राईड म्हणजे दुल्हनसाठी वगैरे पाहिजे असेल तर भेटून जाईल. पूर्ण लॉंग कॉम्बो पाहिजे तर लॉंग शॉर्ट ते पण भेटून जाईल तुम्हाला.
ओके, फारच सुंदर. याची पण गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे, गॅरंटी.
मस्त आहे.
स्टोनची कुंदनची गॅरंटी भेटेल.
आणि हे पण काय?
हे चॉकर कुंदनमध्ये चॉकर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रीन कलर पाहिजे, ग्रीन कलर पण अवेलेबल आहे. हे आता सॅम्पलसाठी मी राणी कलर डिस्प्लेमध्ये लावला आहे आणि ग्रीन पाहिजे तर ग्रीन मध्ये पण डिझाईन तुम्हाला वेगळी भेटणार आहे. आणि हे पण मोस्ट डिझाईन आहे बघा, क्वालिटी बघा, फिनिशिंग बघा आणि एकदम वेअर केल्यावर त्याचे लुक येणार आहे, म्हणजे एकदम रिअल रिअल घातला त्याचा लुक येणार तुम्हाला.
अच्छा. एकदम हेवी लुक अशी ही ज्वेलरी आहे.
हेवी लुक.
तुम्हाला जर अशी प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी होलसेलमध्ये रिटेलमध्ये खरेदी करायचं असेल तर तुम्ही रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला व्हिजिट करा. रविवार पेठेमध्ये हे शॉप आहे. शॉपचा डिटेल ॲड्रेस मी व्हिडिओमध्ये आणि कॅप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्हाला यांच्याकडे सगळी प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी खरेदी करता येणार आहे आणि तेही होलसेलमध्ये रिटेलमध्ये. होलसेल म्हटलं तर तुम्हाला क्वांटिटी माल परचेस करायला लागेल आणि रिटेल म्हटलं तर तुम्हाला मार्केटपेक्षा नक्कीच सेमी होलसेल रेटमध्ये मिळेल.
सेम रेटमध्ये फरक नाही पडणार एवढी आपण गॅरंटी देऊ शकतो. आता तुम्हाला न्यू लेटेस्ट आणि बँगल्स दाखवणार आहे, ते बघू शकता. तुम्हाला एक एक पीस दाखवतो, बघू शकता. हे क्वालिटी फिनिशिंग छान भेटणार आहे आणि हे तुम्हाला साडी किंवा लेहंगावर, ऑल साडीवर तुम्हाला हे सूट होणार आहे बँगल्स आहे आणि सोन्यासारखा लुक देणार आहे.
हो, साडी, ड्रेस, सूट सगळ्याच ह्याच्यावर हा पॅटर्न मॅचिंग होणारा आहे. तुम्ही बघू शकताय, फार सुंदर व्हरायटी आहेत. आणि काय स्टार्टिंग रेंजमध्ये जातात मग या बँगल्स?
स्टार्टिंग नॉर्मली तुम्ही घेतलं तर आपल्याकडे 1000 पासून स्टार्ट आहे आणि क्वालिटी चांगली भेटणार आहे तुम्हाला.
ओके, खूप सुंदर बघू शकताय.
हे बघू शकता, तुम्हाला जर बँगल्स पाहिजे तर बँगल्स पण भेटेल आणि सिंगल हातात गजरा पाहिजे तर लेटेस्ट फुल मोस्ट हे सेलिंग पीस आहे.
ब्रेसलेट आहे.
ब्रेसलेट बघू शकता, गोल्ड फिनिशिंग आहे पूर्ण.
वाव, बघू शकताय. फारच सुंदर. यांच्याकडची ज्वेलरी अगदी रिअल गोल्डचे जे शोरूम असतात त्यांच्याकडे जे असतात त्या सगळ्या या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. मस्त मस्त पॅटर्न आहेत.
आणि जर तुम्हाला आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये पण डिझाईन तुम्हाला शॉपला आले तर भरपूर डिझाईन बघायला भेटणार आहे. आणि हे बघू शकता, घुंगरूमध्ये जर तुम्हाला बँगल्स पाहिजे तर ते पण आपल्याकडे आहे.
मस्त, खूप सुंदर.
हे बघा, हे पण एकदम design most design selling design आहे. क्वालिटी बघा तुम्ही.
होलसेलमध्ये रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहे. होलसेल रेटमध्ये आणि रिटेलमध्ये थोडाफार फरक असेल. काय फरक आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही यांना कॉल, व्हॉट्सअप, व्हिडिओ कॉल करू शकता. बघू शकताय ज्वेलरीच्या बांगड्यांमध्ये यांच्याकडे खूप सारे डिझाईन्स आहेत, खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि स्टॉक अनलिमिटेड आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक. एका बँगल्समध्ये तुम्ही डिझाईनमध्ये 100 पीस मागितले तर तुम्हाला 100 पीसही तुम्हाला मिळून जातील. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. सो एकदा नक्की रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला व्हिजिट करा. पुणे रविवार पेठ या ठिकाणी हे शॉप आहे.
आणि जर तुम्हाला याच्यामध्ये साईज मध्ये 2 2, 2 4, 2 6, 2 8 हे साईज तुम्हाला ऑल साईज तुम्हाला भेटून जाईल. मध्ये नेकलेस, क्वालिटी फिनिशिंग बघा आणि याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन भरपूर भेटेल आपल्या शॉपमध्ये. आणि हे बघा, चॉकरमध्ये पाहिजे तर चॉकरमध्ये पण तुम्हाला भेटेल.
ओके, फार सुंदर.
इयरिंग, बिंदी पूर्ण सेट भेटेल. हे बघा, हे पण एक लेटेस्ट डिझाईन आहे, न्यू कलेक्शन आहे आणि हे कुठल्या शॉपमध्ये तुम्हाला बघायला नाही भेटणार असं. क्वालिटी वगैरे बघा आणि
मस्त.
वाव, हा पण थोडासा युनिक डिझाईन आहे.
युनिक पीस आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर पाहिजे, कलर पण भेटेल. पिंक, पिस्ता, राणी, राणी तर अवेलेबल आहे आणि पिंक पिस्ता पाहिजे ते पण तुम्हाला कलर भेटून जाईल.
ओके. मस्त. आणि हे काय स्टार्टिंग रेंजमध्ये जातात मग?
हे नॉर्मली मॅडम थोडं क्वालिटी प्रीमियम वाले आहे
मस्त. इथे बघू शकताय फार सुंदर सुंदर यांनी नेक सेटच्या या ठिकाणी.
आणि गोल्ड फिनिशिंग सारखं सगळं हे पॅटर्न आहे.
बरोबर. इथे बघू शकताय फार सुंदर सुंदर नेक सेटच्या, शॉर्ट नेक सेटच्या यांनी व्हरायटी इथे डिस्प्लेमध्ये ठेवलेल्या आहेत. यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत, भरपूर डिझाईन्स आणि भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. तुम्हाला जर यातलं कुठलं पीस आवडलं तर याचा स्क्रीनशॉट काढू शकता, यांना व्हॉट्सअपवर याची ऑर्डर प्लेस करू शकता क्वांटिटीमध्ये आणि सिंगल पीसची देखील. क्वांटिटीचे रेट वेगळे असतील आणि सिंगल पीसचे रेट वेगळे असतील. डिटेल माहिती तुम्हाला रेट वगैरे करून घ्यायची असतील तर यांना तुम्ही कॉल व्हॉट्सअप करू शकता. बघू शकता फार सुंदर सुंदर नेक सेटच्या डिझाईन आहे. स्टार्ट.
आपल्याकडे वॉच पण पॅटर्न तुम्हाला भेटून जाईल. दिवाळीसाठी स्पेशल वॉच आलेले बघू शकता तुम्ही.
मस्त.
क्वालिटी फिनिशिंग बघा. आणि याची तुम्हाला स्टोनची पण वॉरंटी येणार आणि सेल वगैरे खराब झाला त्याची पण तुम्हाला वॉरंटी भेटेल. आणि असं नॉर्मलमध्ये पाहिजे तर हे पण आपल्याकडे वॉच आहे, बघू शकतात.
वाव.
नॉर्मली 500, 700, 800 पासून स्टार्टिंग आहे रेट आपल्याकडे वॉचचे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला अजून कलेक्शन बघायचं असेल तर शॉपला तुम्ही व्हिजिट करा किंवा तुम्ही व्हिडिओ कॉल पण करू शकतात.
ओके, फार सुंदर सुंदर इथं घड्याळ आहेत, बघू शकताय तुम्ही. आता दिवाळी आलेली आहे आणि दिवाळीत जर तुम्हाला तुमच्या बहिणीला काही गिफ्ट द्यायचं असेल छान, तर तुमच्यासाठी हे एक बेस्ट ऑप्शन आहे. खूप सुंदर आहेत, 600-700 पासून या व्हरायटी आहेत. हे तर 1 ग्रॅममध्ये आहेत, ब्राईडसाठी वगैरे लागणारे हे घड्याळ आहेत मॅचिंग म्हणून.
आप ले लो जो भी पसंद होलसेल रेट लगा देंगे तो क्वालिटी अच्छा वाला है.
तुम्हाला जर असं काही घड्याळचं कलेक्शन खरेदी करायचं असेल तर नक्की रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला भेट द्या.
प्राइस
हे शॉप पुण्यातील रविवार पेठेमध्ये रांका ज्वेलर्सच्या एक्झॅक्ट पाठीमागे आणि कावेडी ज्वेलर्सच्या एकदम समोर हे शॉप आहे.
नथ लो, नथ लावा.
या शॉपचा डिटेल ॲड्रेस, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये आणि कॅप्शनमध्ये दिलेला आहे.
तुम्हाला आपल्याकडे नथ पाहिजे तर नथचं पण कलेक्शन भरपूर व्हरायटीमध्ये भेटून जाईल, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये 70-80 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे नथ. त्याच्यामध्ये डिझाईन पण भरपूर भेटेल. जर तुम्हाला क्वांटिटी ऑर्डर द्यायचं असेल तर क्वांटिटी पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि जर याच्यामध्ये थोडा प्रीमियम क्वालिटी रेंजमध्ये पाहिजे तर प्रीमियम वाले पण हँडमेड ना ते बघू शकता तुम्ही.
ओके.
आणि कस्टमाइज पण करू शकतो आपण, जी तुम्हाला डिझाईन पाहिजे ती पण बनवून देऊ शकतो आपण आपल्याकडे.
फार सुंदर नथीचं कलेक्शन आहे. ह्या सगळ्या हँडमेड नथ आहेत. तुम्हाला अतिशय सुंदर या ठिकाणी कस्टमाइज देखील नथ करून मिळणार आहे. तुम्हाला जर काही मॅचिंग किंवा कस्टमाइज करायचं असेल तर त्याचं देखील ऑप्शन आहे. तुम्हाला जर अशा सुंदर सुंदर नथ होलसेलमध्ये, रिटेलमध्ये खरेदी करायचं असेल तर नक्की या दुकानाला भेट द्या. दुकानचं नाव आहे रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी. खूप सुंदर यांच्याकडे ज्वेलरी असते, खात्रीशीर तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. आणि भैयाची सर्व्हिस पण चांगली आहे. काय भैया?
तुम्ही जर दुकान शॉपला आले तर तुम्हाला सर्व्हिस आम्ही नक्की देणार आणि तुम्हाला एकदम बेस्ट वाटायला पाहिजे की कस्टमर एकदा आलं तर आपल्या दुसऱ्यांदा परत यायला पाहिजे आपल्या शॉपमध्ये.
हो, आणि 5000च्या खरेदीवर प्लस गिफ्ट पण आहे.
आम्ही गिफ्ट पण नाही, तुम्ही शॉपला या, तुम्हाला नक्की आम्ही गिफ्ट देणार आहे.
ओके.
शॉपला व्हिजिट करा एकदा, म्हणजे तुम्हाला कलेक्शन वगैरे तुम्हाला काय आपला रेंज आहे, क्वालिटी आहे,
बरोबर आहे. खूप सुंदर व्हरायटी आहेत. दादा इथेच दुकानात असतो, तुम्हाला सर्व्हिस वगैरे व्यवस्थित या ठिकाणी दिली जाईल.
ते क्लचरमध्ये पण तुम्हाला व्हरायटी बघायला भेटणार आहे आणि क्लचर म्हणजे कोरियन क्लचर भेटणार आहे. बघू शकता तुम्हाला 20-30 रुपये स्टार्टिंग रेट असणार आहे क्लचरमध्ये.
हम्म, हम्म.
आणि जर तुम्हाला फॅन्सी क्लचर पाहिजे तर फॅन्सीमध्ये पण आपल्याकडे व्हरायटी आहे. फ्लॉवरमध्ये पाहिजे फ्लॉवरवाले पण आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी फिनिशिंग छान भेटणार आहे.
हो.
कोरियन पॅटर्न भेटणार आहे. साधं क्वालिटी ठेवत नाही आपण शॉपला, क्वालिटी सगळे प्रीमियम असणार आहे आपल्याकडे.
हम्म, हम्म. मस्त, सुंदर.
एकदा तुम्ही शॉपला व्हिजिट करा म्हणजे तुम्हाला क्लचरमध्ये पण व्हरायटी भरपूर बघायला भेटणार आहे. ह्याच्यामध्ये बनाना क्लिप, लॉक क्लिप हे ऑल टाईपमध्ये भेटणार आहे. रबर बँड पाहिजे रबर बँड पण तुम्हाला भेटून जाईल. आपल्याकडे ब्रेसलेटमध्ये पण व्हरायटी आहे, तुम्ही डेली यूज करू शकता. बघू शकता तुम्ही क्वालिटी आणि डिझाईन पण भरपूर आहे आपल्यामध्ये बघा.
हम्म, हम्म, हम्म. फारच सुंदर,
आणि डेली यूज करू शकता, असं नाही तुम्ही पाण्यात पण यूज करू शकता, गरम पाणी साधं पाणी कसं पण तुम्ही यूज करू शकता.
मस्त.
आणि जर तुम्हाला फॅन्सीमध्ये पाहिजे असेल तर फॅन्सीमध्ये पण व्हरायटी आपल्याकडे बघू शकता. एकदम युनिक पीस आहे, म्हणजे शोरूममध्ये पेसणार आहे ते पीस भेटणार आपल्याकडे.
बरोबर, स्टोन मध्ये पण आहे.
आणि डायमंडमध्ये पण तुम्हाला भेटेल. डायमंडमध्ये रोज गोल्ड, सिल्वर, गोल्डन हे टाईपमध्ये आपले तिन्ही भेटून जाईल आपल्याकडे. ग्रीन, राणी कलर ऑल टाईपमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
हम्म, हम्म, हम्म. आणि असे फॅन्सी पण आहेत कॉलेजच्या मुलींसाठीचे. तर असं सुंदर सुंदर तुम्हाला कलेक्शन ब्रेसलेटमध्ये यांच्याकडे मिळणार आहे. सुंदर व्हरायटी आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला होलसेलमध्ये, रिटेलमध्ये हे सगळं कलेक्शन खरेदी करता येणार आहे.
जर आपल्याकडे वेस्टर्न माला असेल, तुम्हाला डेली यूजसाठी वगैरे पाहिजे तर वेस्टर्न माला ते पण आपल्याकडे आलेलं आहे. फक्त 300-400 रुपये स्टार्टिंग रेट असणार आहे. बघू शकता तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला एक पीस ओपन करून दाखवतो म्हणजे तुम्हाला व्हरायटी क्वालिटी समजणार आहे. बघा,
वाव, मस्त.
डेली यूज करू शकता तुम्ही पाण्यात वगैरे, क्वालिटी छान भेटणार आहे, प्रीमियम क्वालिटी आहे.
हम्म, हम्म. क्वालिटी प्रीमियम आहे. लगेच आपण बघितलं की किंवा हाताला फील होतं आहे की एकदम प्रीमियम क्वालिटी आहे.
आणि इयरिंग पण छोटे त्याच्यासोबत, इयरिंग पण दिलेलं आहे त्याच्यासोबत.
हां, अच्छा, सेमी प्रिसियस आहे, तुम्ही बघू शकताय. बेस्ट क्वालिटी. सोनाराच्या दुकानात जे मोती, स्टोन, कुंदन, मोती वापरलेले असतात ते सेम क्वालिटी तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल.
त्याच्यामध्ये पण बटरफ्लाय
वाव वाव, मस्त. टीनेजर मुलींसाठी, कॉलेज गोईंग गर्ल्ससाठी, ऑफिस वेअरसाठी, कॉलेजसाठी तुम्हाला फार सुंदर व्हरायटी आहेत. याच्यामध्ये डिझाईन पण भरपूर मिळतील आणि क्वालिटी पण वेगवेगळ्या आहेत.
डिझाईन.
तुम्हाला जर असं काही फॅन्सी वेस्टर्न माळा पाहिजे असतील तर तुम्ही नक्कीच रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला भेट द्या. इथे बघू शकताय खूप सुंदर अशी ही माळा आहे, सोबत असं ब्रेसलेट मॅचिंग दिलेलं आहे. तुम्ही बघू शकताय ओरिजिनल जसे डायमंड असतात तसेच डायमंडची क्वालिटी तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. सुंदर याच्यामध्ये कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. दिवाळीमध्ये जर तुम्हाला काही छान हटके लुक करायचं असेल तर तुम्ही हे नक्की खरेदी करू शकता. फार सुंदर व्हरायटी तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल.
जर तुम्हाला फिंगरिंगमध्ये पण व्हरायटी बघायचं तर फिंगरिंगमध्ये व्हरायटी भरपूर भेटणार आहे. कुंदनमध्ये, रजवाडीमध्ये, अँटिकमध्ये, डायमंडमध्ये सगळ्यामध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला भेटेल. बघू शकता तुम्ही डिझाईन वगैरे, क्वालिटी पण छान भेटणार आहे. कुंदन, पाची कुंदन भेटणार आहे.
बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे.
क्वालिटी बेस्ट आहे, एकदम फॅन्सी आहेत या. आणि तुम्हाला अशा प्रकारच्या सुंदर सुंदर कुठल्याही कार्यक्रमामध्ये साडीवर, लेहंग्यावर अशा रिंग वापरायच्या असतील तर तुम्हाला या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या अशा प्रकारच्या रिंग मिळणार आहेत. स्टोनची वगैरे गॅरंटी यांनी दिलेली आहे. तर सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत, बघू शकताय डिस्प्लेमध्ये काही ठेवलेले आहेत. तुम्हाला हे सगळे होलसेलमध्ये, रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहेत. अशा प्रकारचं कलेक्शन खरेदी करण्यासाठी कुठे यायचे तर पुण्यातील रविवार पेठेमध्ये असलेल्या रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपमध्ये. या ठिकाणी खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे, बघू शकताय.
जर तुम्हाला आपल्या गोल्ड फिनिशिंग मध्ये जर तुम्हाला मंगळसूत्र पाहिजे तर मंगळसूत्र पण तुम्हाला भेटून जाईल. बघू शकता क्वालिटी फिनिशिंग. आणि हे तुम्हाला 800-900 पासून फक्त भेटेल, 800-900. हे जर तुम्हाला 1 ग्राम करून विकणार एक पीस आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त 800-900 रुपये स्टार्टिंग भेटणार आहे आपल्या शॉपमध्ये.
आणि हे?
हे तुम्हाला जर कॉम्बो वगैरे पाहिजे तर 1800-1900 ला पूर्ण कॉम्बो भेटणार आहे आणि शॉर्ट घेतला तर 800-900 फक्त सिंगल शॉर्ट भेटणार आहे.
वाव, मस्त, बघू शकताय, फार सुंदर सुंदर यांच्याकडे.
आणि यांची पण स्टोनची वगैरे वॉरंटी येणार आहे मॅडम.
मस्त पॅटर्न आहेत. जर ज्वेलरी, इमिटेशन ज्वेलरीमध्ये तुमच्या घरी कार्यक्रम आहे, तुम्हाला नवीन दुकान सुरू करायचं आहे, घरगुती बिझनेस करायचा आहे आणि तुम्हाला ज्वेलरी, इमिटेशन ज्वेलरी खरेदी करायची आहे होलसेलमध्ये, रिटेलमध्ये, तर तुम्ही रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला भेट द्या. तुम्हाला या ठिकाणी सगळ्या व्हरायटी प्रीमियम क्वालिटीच्या पाहायला मिळतील. खूप सुंदर, मस्त. आणि भैया, तुमच्या इंस्टाग्राम पेजचं नाव काय आहे?
आमचा इंस्टाग्रामचं पेज आहे Rangila bangles and jewellery. Rangila bangles and jewellery या पेजला फॉलो करा आणि तुम्हाला जे डिस्काउंट देतं त्याच्यापेक्षा अजून 10% एक्स्ट्रा डिस्काउंट मिळवा आणि फॉलो करा पेजला.
तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपमधलं खूप सुंदर असं प्रीमियम क्वालिटीचं इमिटेशन ज्वेलरीचं कलेक्शन पाहिलेलं आहे. होलसेल रिटेल ऑप्शन अवेलेबल आहे आणि यांचं स्वतःचं YouTube channel, Facebook page, Instagram page आहे. यांच्या पेजला तुम्ही फॉलो करा, तुम्हाला डेली अपडेट्स मिळतील. आणि यांच्या पेजला फॉलो केल्यानंतर तुम्हाला खरेदीवर या ठिकाणी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही यांच्याकडचं खूप सारं कलेक्शन दाखवलेलं आहे. तुम्हाला जर हे कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्याही चॅनलवर नवीन आला असाल तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याही चॅनलला नक्की फॉलो करा.